नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 5 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक 12 क्विंटल, कमीत कमी 2500, सरसंद्राई 2614, जास्तीत जास्त दर 2728 रुपये क्विंटल, जात होती 2189. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 16 क्विंटल, कमीत कमी 1700, सरसंद्राई 1950, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 250 क्विंटल, कमीत कमी 5151, सरसंद्राई 5246, जास्तीत जास्त 5341 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 207 क्विंटल, कमीत कमी 7120, सरसंद्राई 7223, जास्तीत जास्त दर 7326 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 208 क्विंटल, कमीत कमी 7150, सरसंद्राई 7255, जास्तीत जास्त दर 7360 रुपये क्विंटल, जाते पांढरा. शेतमाल उडीद आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4700 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 14 क्विंटल, कमीत कमी 5426, सरसंद्राई 5488, जास्तीत जास्त दर 5551 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 449 क्विंटल, कमीत कमी 3875, सरसंद्राई 3947, जास्तीत जास्त दर 4020 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.